दिवाळी जवळ येत आहे, बरीचशी कामं वाढलेली आहेत. घराची साफसफाई करायची आहे, शॉपिंगला जायचं आहे, फराळ बनवायचा आहे आणि त्यामध्ये मुलांच्या परीक्षाही चालू आहेत. आणि अशा वेळी जो वेळ मिळत नाही तो फक्त स्वतःसाठी. हो ना, या सर्व कामांसाठी आपण वेळ काढतो, पण बऱ्याच वेळी आपण स्वतःसाठी वेळ नाही काढत. पार्लरला जाऊन फेशियल करायला म्हटलं तर लाईन पण आहे, लाईनमध्ये राहावं लागतं आणि लाईन आलं तर ते करण्यासाठी वेळही तेवढा द्यावा लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये खास दिवाळी स्पेशल एक फेस ट्रीटमेंट मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. ह्या सगळ्या कामांसोबत तुम्ही घरच्या घरी कंटिन्यू दहा दिवस ही फेस ट्रीटमेंट फॉलो करा आणि मला नंतर कमेंट करून सांगा तुम्हाला कसा रिझल्ट मिळाला. माझ्या फेस योगा क्लासमध्ये बऱ्याच जणांना याचा चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण घेतला आहे एक चमचा तांदळाचं पीठ. तांदळामध्ये ॲमिनो ॲसिड आणि व्हायटामिन्स असतात जे त्वचेसाठी एखाद्या व्हाईटनिंग एजंटप्रमाणे काम करतात, तसेच त्यावर जमा असलेली घाण स्वच्छ करण्यासाठी मदत करतात. यामध्ये आपल्याला दूध मिक्स करायचं आहे. कच्चं दूध असेल तर अधिक चांगलं, किंवा घरातलं तापवलेलं थंड झालेलं दूध घ्यायचं आणि अशा प्रमाणे याची एक फाईन पेस्ट बनवायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला चेहरा चांगला स्वच्छ धुवायचा आहे, तो कोरडा करायचा आहे. त्याच्यानंतर जी आता आपण पेस्ट बनवली ती आपण अप्लाय करणार आहोत, लावणार आहोत. कशा प्रकारे ती पहा आणि ती आपल्या चेहऱ्यावरती काय काम करणार आहे. हे आपल्याला चेहऱ्याला लावायचं आहे स्क्रब म्हणून. हे बघा, खालून वरच्या दिशेला जायचं आहे आणि हळूहळू हळू असं गोल फिरवत न्यायचं आहे. बघा कशा रीतीने असं गोल गोल फिरवत हात वरच्या बाजूला न्यायचे आहेत आपल्याला. हे काय करणार आहे, स्क्रबिंगचं काम करणार आहे. ज्या मृत पेशी असतात चेहऱ्यावरती त्या निघून जाण्यासाठी मदत होणार आहे. डोळ्याच्या एवढ्या भागात नाही वापरायचं आहे. गळ्याला आधी असं अपर डायरेक्शनने आपण लावून घेऊ. मानेला पण वापरायचं लावायचं आहे. आणि आता दोन्ही हाताने हळूहळू असं पाठीमागे सुद्धा गोल गोल फिरवायचा आहे हात. एक ते दोन मिनटं चांगल्यापैकी चेहऱ्याला, मानेला, गळ्याला स्क्रबिंग करायचं आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा. फेस वॉश वापरायचं नाही. दोन मिनटं स्क्रबिंग केल्यानंतर मी चेहरा स्वच्छ धुतलेला आहे. चेहऱ्यावरती बघा ग्लो आलेला आहे. अजून आपली एक स्टेप बाकी आहे. या फेस पॅक ट्रीटमेंटमधला आपला तिसरा घटक आहे तो म्हणजे कॉफी. कॉफीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट गुणधर्म त्वचेवरील डाग, मुरम, सुरकुत्या कमी करण्यास मदत करतात. कॉफी त्वचेतील अतिरिक्त तेल शोषून घेते, त्यामुळे तेलकट त्वचेची समस्या कमी होते. कॉफीचा फेस पॅक चेहऱ्याला नैसर्गिक चमक देतो आणि त्वचेचा पोत देखील सुधारतो. यामध्ये तुम्हाला गुलाबजल मिक्स करायचं आहे. जर घरात असेल तर गुलाबजल नक्कीच मिक्स करा, पण नसेल तर इथे तुम्ही दूध वापरलं तरीही चालेल. स्क्रबिंग झाल्यानंतर चेहरा स्वच्छ धुतलेला आहे आणि आता आपण लावत आहोत कॉफीचा फेस पॅक. कॉफी आणि गुलाबजल मी घातलेला आहे. जर तुमच्याकडे उपलब्ध नाही आहे तर तुम्ही दूधसुद्धा इथे वापरू शकता. चांगल्यापैकी डोळे सोडून सर्व आपल्याला हा फेस पॅक चेहऱ्याला लावायचा आहे, मानेला सुद्धा लावायचा आहे आणि गळ्याला लावायचा आहे. फेस पॅक चोळायचा नाही, फक्त लावायचा आहे. गोल गोल असा काही फिरवायचा नाही, फक्त आपल्याला हलक्या हाताने पूर्ण लेअर लावून घ्यायची आहे. फेस पॅक लावताना काळजी तुम्हाला ही घ्यायची आहे की फेस पॅक सुकत आल्यानंतर बोलायचं नाही, कारण तो त्वचेला चिकटून बसतो आणि आपण बोलल्यामुळे चेहऱ्यावरती त्वचेवरती सुरकुत्या पडू शकतात. त्याच्यामुळे कधीही कोणताही फेस पॅक तुम्ही लावा, तो सुकायला जेव्हा येतो तेव्हा जरा शांत बसायचं, पाच दहा मिनटं कोणाशीही बोलायचं नाही. फेस पॅक मानेला आणि गळ्याला सुद्धा लावा, कारण काय होणार मग चेहराच फक्त उजळ दिसेल आणि मान आणि गळा आपला थोडासा काळपट दिसेल. त्याच्यामुळे कुठलंही स्क्रबिंग आणि तुम्ही फेस पॅक लावताय तर गळा आणि मानसुद्धा त्याच्यात समावेश करायचा आहे. हा एक कॉमन फेस पॅक आहे, सर्व सखी याचा वापर करू शकतात. फक्त डोळ्याच्या भोवती तुम्हाला याचा वापर करायचा नाही आहे. तर अशा प्रकारे हा फेस पॅक मी लावलेला आहे. याला सुकू देऊया आणि मग धुवूया दहा मिनिटांनी. दहा मिनिटानंतर मी चेहरा स्वच्छ धुतलेला आहे. बघा किती चांगला ग्लो आलेला आहे. तर यापुढे बघूया आता ही ट्रीटमेंट तुम्हाला किती दिवस करायची आहे. तर ही घरगुती फेस ट्रीटमेंट तुम्हाला करायची आहे, तर किती दिवस करायची आणि कशी करायची? तर सगळ्यात पहिल्या दिवशी तुम्हाला लावायचं आहे स्क्रब आणि फेस पॅक. दुसऱ्या दिवशी स्क्रब लावायचं नाही, फक्त फेस पॅक. तिसऱ्या दिवशी फेस पॅक, चौथ्या दिवशी फेस पॅक, पाचव्या दिवशी परत तुम्हाला स्क्रबिंग करायचं आहे, परत फेस पॅक. सहाव्या दिवशी फेस पॅक, सातव्या दिवशी फेस पॅक, आठव्या दिवशी फेस पॅक, नवव्या दिवशी परत स्क्रब आणि फेस पॅक आणि दहाव्या दिवशी फक्त फेस पॅक. असं दहा दिवस कंटिन्यू तुम्हाला फेस पॅक लावायचा आहे. स्क्रबिंग फक्त त्याच्यामध्ये दोन ते तीनदाच आहे आणि पहा तुम्हाला कसा रिझल्ट मिळतो.
तर हे दहा दिवसाचं चॅलेंज घ्या, स्वतःच्या स्किनला, त्वचेला उजळ बनवा. वजन वाढल्यामुळे इथे डबल चिन तयार झाली आहे. डबल चिन म्हणजे हे असं सगळं होऊन जातं, इथे काही शेपच दिसत नाहीत, जॉलाईन दिसत नाही आहेत, वयाच्याच आधी रिंकल्स आलेले आहेत, गोल गोल सर्कल्स डोळ्याखाली बनायला लागलेले आहेत. इथे तीन लाईन दिसते आहेत, अगदी अकराचा आकडा दिसतो आहे, इथे कावळ्यासारख्या लाईन्स दिसत आहेत. तर हे सगळे फेस योगाने कमी होतात, नाहीसे होतात. हो, त्यासाठी तुम्हाला फेस योगा करावा लागतो. फेस योगा म्हणजे चेहऱ्याचे विविध व्यायाम जे मी क्लासमध्ये घेते. बेसिक फेस योगा वेगळा आहे, ॲडव्हान्स फेस योगा वेगळा आहे. तर ॲडव्हान्स फेस योगा तुम्हाला शिकायचा असेल तर माझा फेस योगा क्लास तुम्ही घरातून जॉईन करू शकता. याच्या अधिक माहितीसाठी मला व्हॉट्सअप करा. हां, डोळ्याखाली टॅपिंग करा, टॅपिंग, हलकंसं टॅपिंग. हां, डोळ्यांच्या खाली, डोळ्यांच्या खाली करायचं आहे टॅपिंग. परत डोळ्यांना मसाज करा. चांगलं वाटतं ना डोळ्यांना मसाज करायला? झोप येते. कोणाकोणाला चांगलं फील होतं?
झोप येईल.
चांगलं कोणाला वाटतं एकदम?
झोप येईल.
हां, छान वाटतं. रात्री झोप येत नसेल तर डोळ्यांवर ना मसाज करायचा.
झोप छान येते.
हां, रिलॅक्स वाटतं एकदम. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.